नमस्कार मंडळी, राजकारणातील एक मोठं नाव म्हणजे छगनजी भुजबळ. ओबीसी समुदायाचे प्राण. मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी त्यांनी प्राप्त केली होती. बाळासाहेबांचे विचार त्यांना खूप पटत, त्यामुळे ते शिवसेनेचे एक भाग बनले. मुंबईचे महापौर ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अशी अनेक मोठमोठी पदे त्यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये भूषवली आहेत. छगन भुजबळ यांचे नाशिक रस्त्यावर एक फार्म हाऊस देखील आहे. छगन भुजबळजी जरी आज कोट्याधीश असले तरी त्यांचे बालपण खूप हालाखीत गेले होते. राजकारणात येण्यापूर्वी छगन भुजबळ भाजी मंडईत भाजी विकण्याचे काम करत होते. तर मंडळी, आज आपण या कट्टर नेत्यांचा मुलगा कोण आहे हे जाणून घेणार आहोत. तर मंडळी, छगन भुजबळ यांच्या मुलाचे नाव पंकज छगन भुजबळ असं आहे. ते देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत राजकारणामध्ये प्रवेश केला. दोन हजार नऊमध्ये नाशिकच्या नांदगाव मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली. दोन हजार चौदामध्ये त्यांनी ती निवडणूक जिंकली. सलग दोनदा विधानसभेचे सदस्यत्व त्यांनी भूषवले. तर मंडळी, तुम्हाला या बाप लेकाची जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.